सह्याद्री प्रतिष्ठानातर्फे रायगड किल्ल्यापर्यंत शिवरथ यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदुस्थानातील पहिला भव्य दिव्य मानाचा पालखी सोहळा याचे आयोजन दिनांक 3 फेब्रुवारी 2017 ते 7 फेब्रुवारी 2017 किल्ले शिवनेरी ते किल्ले रायगड असे केले आहे. या शिवरथ यात्रेसाठी चाळीसगाव येथून सह्याद्री प्रतिष्ठानचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख Dilip Ghorpade यांच्यासह प्रतिष्ठानचे मावळे रायगडकडे 3 फेब्रुवारी रोजी रवाना झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन Dilip Ghorpade, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रमेश विक्रम चव्हाण, संभाजी सेनेचे लक्ष्मण शिरसाट आदी मान्यवरांच्या हस्ते करून मावळ्यांनी शिवरथ यात्रेसाठी प्रस्थान केले. यावेळी यात्रेसाठी Dilip Ghorpade यांच्यासह प्रकाश नायर, शुभम चव्हाण, पप्पू राजपूत, शरद पाटील, अजय जोशी, रवींद्र सूर्यवंशी, योगेश शेळके, विनोद शिंपी, किरण घोरपडे, सचिन देवरे, सचिन घोरपडे, अजय घोरपडे, गौरव घोरपडे, धनंजय देशमुख, प्रणव कुटे, निखिल गायकवाड, ओम गायकवाड, मुन्ना पगार आदी रवाना झाले आहेत. त्यांचे स्वागत येथील तहसील कार्यालयासमोर रमेश चव्हाण, लक्ष्मण शिरसाट, मुराद पटेल, आरिफ खाटीक, विजय गायकवाड, राहुल सोनवणे आदी मान्यवरांनी केले.
महाराष्ट्राला फार मोठा इतिहास आहे आणि या इतिहासाचे जिवंत साक्षीदार म्हणजेच महाराष्ट्रातले गडकिल्ले आहेत. या गडकिल्ल्यांवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात वावर करून स्वराज्य निर्माण केलं. मात्र आज या गडकिल्ल्यांची अवस्था अत्यंत दुरावस्था झाली आहे. या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी काहीतरी केलं पाहिजे समाजाने. यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सगळी मंडळी दुर्ग संवर्धनाचं एक चळवळ सुरू केलेली आहे, ज्यामध्ये गडकिल्ल्यांवर जाऊन त्या ठिकाणी डागडुजी करणे, त्या ठिकाणचा प्लास्टिक कचरा साफ करणे, त्या ठिकाणी काही विद्रुपीकरण जर झालेलं असेल तर ते निष्ठ करणे, अशा प्रकारचे कामं दुर्ग संवर्धनाच्या माध्यमातून आम्ही करतो. पावसाळ्याच्या सुरुवातीला काही किल्ल्यांवरती झाडांचं वृक्षारोपणचं सुद्धा वृक्षारोपण केलेलं आहे आणि ह्या सर्व कामाचा प्रसार आणि प्रचार व्हावा या उद्देशानं सह्याद्री प्रतिष्ठानने गेल्या 7 वर्षापासून जगातील पहिला असा मानाचा पालखी सोहळा शिवाजी महाराजांचा, जो किल्ले शिवनेरी ते किल्ले रायगड असा सुरू केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावातनं दुर्ग संवर्धनाचा प्रचार आणि प्रसार व्हावा असा उद्देश आहे. त्या उद्देशाला नजरेसमोर ठेवून 40 गावातनं सह्याद्री प्रतिष्ठानची ही सर्व टीम, आदरणीय रमेश आबा चव्हाण आमचे नेते, संभाजी सेनेचे लक्ष्मणबापू शिरसाट यांच्या समोर यांच्या निरोप देऊन जिथून.